पाकव्याप्त काश्मीर अर्थात पीओकेमध्ये गेल्या आठवड्यात आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष होऊन एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झाला, तर शंभरपेक्षा अधिक जण जखमी झाले. आता जे जखमी झाले त्याच्यामध्ये बहुसंख्य पोलिसांचा समावेश आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये वाढती महागाई आणि विजेच्या किमतीविरोधात सलग चौथ्या दिवशी निदर्शनं सुरू आहेत. रविवारी जम्मू काश्मीर अवामी ॲक्शन कमिटीची पीओके सरकारसोबतची जी चर्चा सुरू होती ती चर्चा अयशस्वी झाली. त्याच्यामुळे आता आंदोलक रावळकोट ते पीओकेची राजधानी मुझफ्फराबादपर्यंत जे ए ए सीच्या नेतृत्वाखाली लाँग मार्च काढत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती चौथ्या फेरीतील मतदानाच्या आधी अमित शहा यांनी केलेलं एक वक्तव्य महत्त्वाचं आहे. राहुल गांधींना पाकिस्तानच्या अणुबॉम्बची भीती वाटेल, पण आम्हाला नाही. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग आहे आणि आम्ही तो घेऊ. अमित शहा हे कोशंबी लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विनोद सोनकर यांच्यासाठी घेतलेल्या जाहीर सभेमध्ये बोलत होते. तिथं त्यांनी हे वक्तव्य केलेले आहे आणि त्यांच्या या एकूण भाषणामध्ये त्यांनी पीओके, कलम तीनशे सत्तर, राम मंदिर आणि आंबेडकर यांचा उल्लेख करत काँग्रेस आणि समाजवादी पार्टी या दोघांनाही कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की जेव्हा मोदी दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी कलम तीनशे सत्तर हटवण्याचं काम केलं, जे काँग्रेसने गेली सत्तर वर्ष कायम ठेवलेलं होतं. आता त्यांच्या एकूणच भाषणाचा रोख जो आहे तो होता कशावरती? काश्मीरवरती आणि कलम तीनशे सत्तर वरती. आणि त्यांचं हे भाषण पीओके मध्ये सध्या जे काही घडतंय त्या पार्श्वभूमीवरती फार महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी आपले संरक्षण मंत्री यांनी सुद्धा पीओके संदर्भात एक स्टेटमेंट केलेलं होतं आणि म्हणलं होतं की पीओके ताब्यात घेण्यासाठी आपल्याला कोणत्याही पद्धतीने लष्करी बळाचा वापर करण्याची गरज नाही, तिथले लोक स्वतःहूनच भारतामध्ये सामील होतील. आता या सर्व वक्तव्यांच्या पार्श्वभूमीवरती आज आपण माहिती घेऊयात पीओके मध्ये नेमकं घडतंय काय. नमस्कार, मी अरुणराज जाधव तुम्हा सर्वांचं BolBhiduवरती अगदी मनापासून स्वागत करतो. पाकव्याप्त काश्मीरमधील आंदोलन गेल्या काही दिवसांपासून जे सुरू आहे ते काही थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. आजच्या दिवशी त्यांच्या इथल्या शाळा ज्या आहेत आणि कार्यालये जी आहेत ते नागरिकांच्या आंदोलनामुळे, निदर्शनांमुळे बंद ठेवावी लागलेली आहेत. तिथले आंदोलक मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि तिथल्या आंदोलकांची प्रमुख मागणी ही भारतामध्ये सामील होण्याची आहे. एवढंच नाही तर ते रस्त्यावरती भारताचे ध्वज देखील घेऊन आलेले आहेत. पीओकेच्या रावळकोटमध्ये भारतात विलीनीकरण करण्याची मागणी करणारे पोस्टर घेऊन हे लोक रस्त्यावरती आलेले दिसून येतात. या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानचे अध्यक्ष आसिफ अली झरदारी यांनी आपत्कालीन बैठक सुद्धा बोलवलेली आहे. आता पाकिस्तानने बैठक बोलावलेली आहे कारण की पाकिस्तानने भारताच्या जम्मू आणि काश्मीर प्रांताचा अविभाज्य भाग असलेला जो भाग आहे तो आदिवासींच्या माध्यमातून हल्ला करून एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बेकायदेशीररित्या बळकावलेला आहे. पाकिस्तानने या भागावरती बेकायदेशीर ताबा जरी मिळवलेला असला तरी सुद्धा तिथले नागरिक आता सत्तर पंच्याहत्तर वर्षांनंतरही अजून बेसिक ज्या सुविधा आहेत त्याच्यापासून वंचित आहेत, ज्याच्यामुळे हे आंदोलक पाकिस्तान सरकारच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेले आहेत.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये सरकारने गहू आणि विजेचे दर वाढवलेले आहेत. याच्यामुळे हे नागरिक संतप्त झालेले असून रस्त्यावरती आलेले दिसून येत आहेत. आता हे जे आंदोलन आहे याला हिंसक वळण लागलं. नागरिकांनी पोलिसांनाच बेदम मारहाण केली आणि गोळीबारामध्ये एका पी एस आयचा मृत्यू झाला. शंभरहून अधिक सुरक्षा कर्मचारी जे आहेत हे नागरिकांच्या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेले आहेत आणि हे वृत्त खुद्द पाकिस्तानमधल्या न्यूज चॅनल्सने दिलेलं आहे. जम्मू काश्मीर संयुक्त अवामी कृती समितीनं हे आंदोलन पुकारलेलं आहे. हिंसक घटनांमध्ये आमचे कार्यकर्ते नाहीत असं समिती वारंवार सांगताना दिसतेय. आमची बदनामी करण्यासाठी पाक लष्कर कट रचत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पाकिस्तान पोलिसांनी आतापर्यंत सत्तर आंदोलकांना अटक केलेली आहे आणि याशिवाय ही जी कमिटी आहे या कमिटीतील लोकांच्या घरांवरही त्यांनी छापे टाकलेले आहेत. तरी सुद्धा आंदोलकावरती त्यांना अजूनही कंट्रोल मिळवता आलेला नाहीये आणि आता तर हे आंदोलक पीओकेची जी राजधानी आहे मुझफ्फराबाद तिकडे मार्च करताना दिसून येत आहेत. याच समितीने चक्काजामची घोषणा केली होती. त्याच्यानंतर आंदोलनाला हिंसक वळण लागलं. सरकारने ज्या मोठ्या प्रमाणामध्ये किमती वाढवलेल्या आहेत त्याच्यामुळे हे आंदोलन होताना दिसतंय. या भागामध्ये गव्हाच्या पिठाचे दर आठशे रुपये किलोपर्यंत गेलेले आहे. विजेचे दर सुद्धा वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं व्यवसाय करणं कठीण झाले, जगणं कठीण झाले आणि म्हणून हे आंदोलन होते. जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्यांचा पुरवठा सुरळीत व्हावा, यासोबतच त्याच्या किमती ज्या आहेत त्या सामान्यांच्या आटोक्यामध्ये याव्या म्हणून हे आंदोलन सुरू असल्याचं सांगितलं जातंय. आणि या सर्व परिस्थितीमध्ये पीओके सारख्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता निर्माण झालेली आहे, जो की ऑलरेडी मागासलेला भाग आहे. रावळकोटमधील अनेक आंदोलकांच्या हातामध्ये पोस्टर होतं ज्यात भारतामध्ये विलीन करण्याची मागणी तिथल्या नागरिकांनी केलेली आहे. आता बघा, हे जे पीओकेचा जो भाग आहे आपल्याला नकाशामध्ये दिसून येतो दरवेळेस हा भाग आणि बलुचिस्तानचा भाग या ठिकाणी समस्या समान आहे. तिथे नागरिकांना जीवनावश्यक वस्तू मिळत नाहीयेत, पुरवठा सुरळीत नाहीये, मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे, वीज सुद्धा जी बेसिक ॲम्युनिटी आहे ती सुद्धा उपलब्ध होत नाहीये, शाळा कॉलेजेस याची सुद्धा सुविधा तिथं उपलब्ध होत नाहीये आणि म्हणूनच हे आंदोलन जे आहे ते हिंसक झालेलं दिसून येतंय. रावळकोटशिवाय तट्टापानी, खुईरट्टा, मिरपूर, रेहंसा, मुझफ्फराबाद या ठिकाणी हे आंदोलन होताना दिसते. पाकिस्तान सरकारनेही मग सर्व शैक्षणिक संस्था, कार्यालये जे आहेत ते बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि नागरिकांना एकत्र येण्यापासून रोखण्यासाठी जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत. मुळामध्ये ही परिस्थिती का निर्माण झाली हे समजून घेणं गरजेचं आहे. मगाशी मी म्हणलं तसं पिठाची किंमत आठशे रुपये किलोपर्यंत गेलेली आहे. मानवी हक्क सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात डावलले जात आहेत. पाकिस्तानमधील राजकीय जी अस्थिरता आहे याच्यामुळे देशाची आर्थिक स्थिती बिकट झाली. महागाई जी आहे ती सातत्याने वाढत गेलेली दिसून येते. पाकिस्तानमधील जनता उपासमार आणि बेरोजगारी या दोन्हीमुळे त्रस्त आहे. दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्तानचा जी डी पी हा फक्त दोन पॉईंट एक टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे आणि ही शक्यता आहे, त्याच्याहून कमीच असेल पण शक्यता तरीसुद्धा आहे. याच कारणास्तव लोकांनी गेल्या महिन्यामध्ये पीओकेमध्ये वाढत्या महागाईचा निषेध केला होता. त्यावेळेस रस्त्यावरती उतरून त्यांनी महागाई विरोधात घोषणाबाजी केली होती आणि याच्या जोडीला हे आंदोलन दडपण्यासाठी पाकिस्तानी लष्करानं तिथल्या नागरिकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार केले, मानवी हक्कांचं उल्लंघन झालं असं सांगितलं जातंय. पाकिस्तानचं जे एकूण आर्थिक संकट आहे याची सुरुवात जरी कोरोना काळामध्ये झाली असं सांगितलं जात असलं तरी सुद्धा याची सुरुवात खूप आधीपासूनच झालेली आहे. म्हणजे बघा, अमेरिकेने मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानला मदत केली त्यांच्या इथलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सुधारावं म्हणून, शाळा, कॉलेजेस, रस्ते याच्यासाठी त्यांना मदत केली, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रोजेक्टसाठी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. पाकिस्तानला मिळालेला हा जो निधी आहे तो त्यांनी फक्त आणि फक्त भारताच्या कुरापती करण्यासाठी वापरला आणि त्याच्यामुळं त्यांच्यावरती आजच्या दिवशीची परिस्थिती आलेली दिसून येते. ट्रम्प यांनी त्यांच्या सत्ता काळामध्ये पाकिस्तानला करण्यात येणारी मदत ही पूर्णपणे थांबवली आणि पाकिस्तानची अधोगतीकडे अधिक गतीने वाटचाल झालेली आपल्याला दिसून येते. जगामध्ये जी एकूण उलथापालथ झाली कोरोना काळामध्ये, त्याच्यानंतर जो काही सप्लाय चेनमध्ये मोठ्या प्रमाणात विस्कळीतपणा निर्माण झाला, नंतर रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं, या सगळ्यांचा पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं दिसून येतंय. त्यांची एकूण जी क्रयशक्ती आहे ती कमी होत गेली, परकीय चलन साठा सुद्धा कमी होत गेला आणि एकूणच या सगळ्यांचा परिणाम तिथल्या समाज माणसावरती झाला आणि अशांतता निर्माण झाली असं सांगितलं जातं. पाकिस्तान मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक संकटाचा सामना करतोय आणि त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांची चिंता जी आहे ती वाढत चाललेली आहे, त्यांचा संयम जो आहे तो सुटत चाललेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती जागतिक बँकेनं पाकिस्तानमधली एकूण जी आर्थिक परिस्थिती आहे त्या संदर्भात एक अहवाल सादर केला होता, ज्याच्यानुसार पाकिस्तानमध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य निर्माण होण्याची शक्यता आहे. एक कोटीहून अधिक लोक दारिद्र्य रेषेच्या खाली जाण्याची भीती जागतिक बँकेनं व्यक्त केलेली आहे. वाहतुकीचा खर्च वाढलेला आहे, राहणीमानाचा खर्च वाढलेला आहे आणि या सर्व वाढत्या खर्चामुळं पाकिस्तानमध्ये शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांची संख्या ही कमी होत चाललेली आहे आणि ही मुलं जी आहेत शाळा बाह्य इतर कामांमध्ये जास्त गुंतलेली दिसून येत आहेत आणि ही चिंताजनक बाब असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं होतं. आणि म्हणूनच याच महिन्याच्या सुरुवातीला आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. ते म्हणले होते, पीओके ताब्यात घेण्यासाठी भारताला काहीही करावं लागणार नाही. जम्मू आणि काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने ग्राउंड रियालिटी बदललेली आहे त्या प्रकारे ह्या प्रदेशामध्ये आर्थिक प्रगती होत नाहीये, त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अशांतता पसरेल आणि म्हणूनच पीओकेच्या लोकांकडून भारतात विलीन होण्याची मागणी पुढे येईल. पुढे ते म्हणाले होते की पीओके घेण्यासाठी आम्हाला बळाचा वापर करण्याची गरज नाही, कारण की तिथलेच लोक म्हणतील आम्हाला भारतात विलीन केले पाहिजे.
आणि त्याच्या सोबतीने ते म्हणाले होते पीओके आमचा होता, आहे आणि राहील. आणि असंच काहीसं वक्तव्य आता गृहमंत्री Amit Shah यांनी केलेलं दिसून येते, त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. असंच आंदोलन मागे बलुचिस्तानमध्ये सुद्धा झालेलं होतं. तिथले लोक सुद्धा सरकारच्या विरोधामध्ये उभे राहिले होते आणि त्यांनी तर डायरेक्ट पाकिस्तानची राजधानी जी आहे त्याच्याकडे कूच केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता पीओकेची भर पडलेली आहे. हा भाग ताब्यात घेऊ असं आता खूप सारे जण म्हणतील, असं म्हणणं फार सोपं आहे, पण गेल्या काही दशकातील चीनचं वाढलेलं सामर्थ्य, चीनची आणि पाकिस्तानची वाढलेली मैत्री, ह्या सगळ्या गोष्टी पाहता या गोष्टी कितपत पुढे जातील हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.